तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडकी भावा चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Sound Track Swapnil. आणि आपलं हे जे चॅनल आहे ते साऊंड रिलेटेड असणारे जे कंटेंट आहे आणि हटके असं कंटेंट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर तसाच आजचा असणारा व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येत आहे. जसं की मित्रांनो थंबनेलवरती बघितलं तर आपण आज आपण R N sound and cabinet manufacturer आणि जे असणार त्यांचे स्पीकर आणि ॲक्सेसरी असण्याचं मोठं शोरूम आहे, तर त्याला आपण व्हिजिट करणार आहे. तर सध्या मी आहे तर त्या शॉपमध्ये ते आर्यन साऊंड अँड कॅबिनेटमध्ये आलो आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, आता सध्या मी आपल्याला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण बघणार आहोत, जसे की साऊंड अँड मॅन्युफॅक्चरिंग कसं केलं जातं किंवा कॅबिनेट कसे बनवले जातात, त्याचबरोबर ॲक्सेसरी भेटतात साऊंड अँड कॅबिनेटसाठी लागणारे, किंवा तुम्हाला जे कोणते एच एफ वायर स्पीकर ॲम्प्लिफायरपासून मिक्सरपासून खूप साऱ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. तर तसंच असं मोठं असं पुण्यातलं असणं हे जे शोरूम आहे, तर हे आपण इथे खूप साऱ्या गोष्टी आपण बघणार आहोत, काय काय गोष्टी अवेलेबल आहेत. तर त्यासाठी आर्यन साऊंड अँड कॅबिनेटला व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो चला तर व्हिडिओ आपण चालू करूया. या आर्यन साऊंड अँड कॅबिनेटचे असणारे जे ओनर्स आहेत म्हणजेच मनोज शेठ भोसले, तर यांच्याकडून ज्या काही गोष्टी आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत तर त्यांना आपण विचारू काय काय कोणकोणत्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत.
नमस्कार.
धन्यवाद. आर्यन साऊंड अँड कॅबिनेटचे असणारे जे ओनर्स म्हणजेच मनोज शेठ आपल्याला इथे खूप साऱ्या गोष्टी ज्या काय काय गोष्टी इथं अवेलेबल आहेत तर ते आपल्याला इथं दाखवतील, सांगतील. तर चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा.
नमस्कार मित्रांनो, आपण R N cabinet and pro audio यामध्ये सर्व प्रकारचे एच एफ, सर्व प्रकारचे ब्रँडचे एच एफ, सर्व ब्रँडचे स्पीकर एकवीस इंची, अठरा इंची, दहा दहा इंचीपासून सर्व प्रकारचे स्पीकर आपण इथं कस्टमरसाठी उपलब्ध करून ठेवलेले आहेत. व ग्राहकांची होणारी गैरसोय की एका ठिकाणी कॅबिनेट बनवायची, एका ठिकाणी म मटेरियलसाठी पुणे, मुंबई किंवा इतर शहरांमध्ये जावं लागायचं, तर ती ओळखून, ग्राहकांची होणारी गैरसोय ओळखून आपण या ठिकाणी एकाच ठिकाणी सर्व पर्याय हे आपण इथं पेरणे फाटा इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. आमच्याकडे सर्व प्रकारचे एच एफ स्पीकर, मिड व त्यासाठी लागणारे साऊंडसाठी लागणारे सर्व ॲक्सेसरीज जसं की डायफ्राम, एक्सएलआर वायरिंग आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. तसंच जे कॉम्पिटिशन लेवलसाठी लागणारे एच एफ आहेत चारशे वॅटमध्ये, तो आम्ही आमच्या ब्रँडमध्येच इथं उपलब्ध करून दिलेला आहे. जर आम्हाला तुम कस्टमरला त्यांच्या पर्यायानुसार दुसरा जरी ब्रँड हवा असेल तो सुद्धा ब्रँड आपल्याकडं एक चार पाच ब्रँडमध्ये उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे जे एच एफ आहेत ज्यादातर कॉम्पिटिशनसाठी यूज केले जातात ते आपल्या इथे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे जी एस प्रो ऑडिओ या कंपनीचा दोनशे वॅटचा एच एफ तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. दीडशे वॅट दीडशे वॅटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. हा तर खूप फेमस आणि पॉप्युलर, जसं की प्रत्येक कस्टमरच्या ओटामध्ये जे नाव आहे बी एम एस, तो ओरिजिनल एच एफ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, पाहू शकता. हा कोवॅक्सल होतो दोनशे तीस वॅटमध्ये.
ओके.
हा पाहू शकता दीडशे वॅट दास्का कंपनी आणि G S pro audio, R N pro audio, Pinto हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे झालं कॉम्पिटिशन लेवलचं मटेरियल, जसं की दीडशे वॅट, दोनशे तीस वॅट, चारशे वॅट. त्याच्यानंतरही जो सुरुवातीचा आपला एच एफ होता प्युअर एच एफ, ते पण आपल्याकडं दास्का, एसिका, G S pro audio, M X, Dynamite, A S, B M Y या कंपनी या ब्रँडचे सर्व एच एफ आपल्याकडे प्युअर एच एफ मध्ये उपलब्ध आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
तर आता स्पीकरमध्ये आपल्याकडे काय काय व्हरायटीज अवेलेबल जसं
सिस्टमला ज्या हव्या असतात, जसं की आठ इंचीपासून एकवीस इंचीपर्यंत स्पीकर असतात, त्या सर्व प्रकारचे ब्रँड आणि जे पॉप्युलर आहेत रोड शोला, जसं की M X, Dynamite, B M Y, Blue Bass, आत्ताच नवीन आलेला दास्का कंपनीचा तीन हजार वॅट तोही स्पीकर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप पॉप्युलर आहे, तो सुद्धा स्पीकर आपल्याकडे अवेलेबल आहे. आठ इंचीपासून दहा एकवीस इंचीपर्यंत सर्व ब्रँडचे स्पीकर आपल्या R N cabinet and pro ऑडिओमध्ये उपलब्ध आहेत. कधीही येऊन व्हिजिट करू शकता, पाहू शकता, इथं सगळं तुम्हाला हे स्पीकर भेटून जातील.
ओके, खूप सारे इथं व्हरायटीज अवेलेबल आहे. तुम्हाला जसं स्पीकर पाहिजे, तुमच्या ज सेटअपला जसे सुटेबल असा स्पीकर पाहिजे हवा आहे, तसं या पद्धतीने इथे स्पीट स्पीकर जे आहे ते तुम्हाला प्रत्येक प्रकारचे स्पीकर इथे भेटून जाईल. खूप साऱ्या लोकांना म्हणजे ज्यांना मिक्सरची एक आवड असते त्यांना मिक्सर कुठे कुठे भेटत नाहीत, तर आपल्याकडे मिक्सर असे कोणकोणते ब्रँड्स अवेलेबल आहेत, कोणते
आपल्याकडे मिक्सर सुद्धा अवेलेबल आहेत. रोड शोसाठी जास्त तर चार चॅनलचा यूज केला जातो, तो आपल्याकडे न्यू मार्क एम सिक्स पण आहे, दास्का कंपनीचा एम सिक्स आहे, न्यू मार्क कंपनीचा एम फोर सुद्धा उपलब्ध आहे व ब्रिटिश ऑडिओ या कंपनीचा M six U S B मध्ये तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
राईट. ओके.
तर मित्रांनो, जे काय तुम्हाला मिक्सरमध्ये हवे असतील, फोर चॅनल हवे असतील किंवा जसं तुम्हाला जे काही टू चॅनल, थ्री चॅनल जे काही मिक्सर हवे असतील ते पण अवेलेबल आहेत. पायनरमध्ये पण ज्यांना खूप साऱ्या लोकांना आवडतो, त्यांचा आवडीचा असणारं मिक्सर आहे ते पण इथं अवेलेबल आहेत. तर ते भरपूर प्रकारचे असे जे काही मिक्सरमध्ये असणारे जे व्हरायटीज आहेत त्याचबरोबर ते सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला बघायला भेटतात. तर मित्रांनो, आपण इथं येऊया ॲम्प्लिफायरकडे. इथे टू चॅनल, फोर चॅनल्स प्रकारची हर एक प्रकारचे इथे ॲम्प्लिफायर तुम्हाला इथे बघायला भेटतात. तर बघूया इथे कोणकोणत्या प्रकारचे ॲम्प्लिफायर आपल्याला बघायला दिसतात. तर आपल्याकडे कोणकोणते ॲम्प्लिफायर सगळं अवेलेबल आहेत?
आपल्याकडे जायफर लॅबचे सर्व ॲम्प्लिफायर उपलब्ध आहेत. तसंच ब्रिटिश ऑडिओच्या सर्व टू चॅनल, फोर चॅनलसुद्धा ॲम्प्लिफायर आपल्याकडे उपलब्ध आहेत व त्वरित मिळतील.
अच्छा
एन एक्स ऑडिओ कंपनीमध्ये ज्या काही प्रोटॉनचे ॲम्प्लिफायर आहेत त्या सर्व सिरीजचे ॲम्प्लिफायर आपल्याकडे उपलब्ध आहेत. इथं पाहू शकता आपण कस्टमरला डिस्प्लेसाठी सुद्धा हे ॲम्प्लिफायर इथं पाहण्यासाठी ठेवलेले आहेत.
अच्छा. तर मित्रांनो बघू शकता, जसे की माहिती सांगितली, नॉर्मल सेटअपपासून कॉम्पिटिशन लेवल पण जे लागणारे जे बेसिक असे जे ॲम्प्लिफायर्स हवे असतात, प्रत्येकांना माहिती आहे ॲम्प्लिफायर्सचे काय महत्त्व असतं. तर त्या हिशोबाने टू टू चॅनल ते फो फोर चॅनल अशा पद्धतीचे सगळे ॲम्प्लिफायर्स इथं अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, जसं की आपण व्हिडिओमध्ये सुरुवातीला पण बघितलं होता, हा एक R N sound cabinet provide केला एक असं युनिक असं डिझाईन दिसतंय. तर त्याबद्दल आपल्याला मनोज शेठ थोडक्यात माहिती देतील, जे की चार बेस आणि चार टॉपमध्ये इथे आपल्याला सेटअप बघायला भेटतो.
नमस्कार मित्रांनो, जसं की आता साऊंड क्षेत्रामध्ये दोन वर्ग आहेत. साऊंड ऐकण्याचे दोन वर्ग आहेत, लावण्याचे दोन वर्ग आहेत. एक ब्रँड आणि एक कॉम्पिटिशन लेवलचा. जसं की काही लोकांना क्लीन अँड लाऊड सेटअप लागतो, किरकिर नाही लागत, त्यांना कॉम्पिटिशनचा साऊंड हा नको असतो. त्यांच्यासाठी आपण ब्रँड आर्यन कॅबिनेटमध्ये चार बेस चार टॉप असा एकवीस इंची व ब्रँड लेवलचे टॉप आपण इथं अवेलेबल केलेले आहेत. अशा पद्धतीचं आपण त्यांना सिस्टम बनवून देऊ शकतो ब्रँड लेवलसाठी. आणि जर कोणाला कॉम्पिटिशनसाठी हवा असेल तर असे दोन प्लाझ्मा व पाच फुटी दोन टॉप, हे जसं की आपण हा कॉम्पिटिशन लेवलचा टॉप आहे, कॉम्पिटिशनसाठी वापरू शकतो. आर्यन कॅबिनेटमध्ये दोन्ही वर्गासाठी इथं सिस्टम आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार आपण तुम्ही आम्हाला बुकिंग देऊ शकता, त्याच्या प्रकारे आपण तुम्हाला सिस्टम बनवून देऊ शकतो.
ओके मित्रांनो, ज्यांना कोणाला सेटअप हवा असतील डायरेक्ट इथे बनवून ठेवलेले आहेत, तर डायरेक्ट येऊन शॉपला व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला सेटअप असणार सेटअप जे असणार एक्झॅक्ट प्राईस आहे ते तुम्हाला इथं सांगितले जाईल. तर मित्रांनो, इथं आपण थोडक्यात आता डायफ्रॅम जे असणार जे काय टेक साऊंड अँड कॅबिनेटमध्ये जे टॉप यूज केले जातात त्यामध्ये हा डायफ्रॅम कशासाठी यूज केला जातो, म्हणजेच एच एफसाठी आणि जे प्रेशर मीट असतात त्याच्यामध्ये या डायफ्रॅमचा वापर केला जातो. तर मनुष्य आमच्या व्ह्युअर्सना या डायफ्रॅम आपल्याकडे अवेलेबल्स आहेत असं समजते, इथं दिसतं आपल्या व्हिडिओमध्ये.
हो,
तर यामध्ये काय काय व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल, काय दुरुस्तीचं कसं आहे किंवा काय काय गोष्टी आहेत?
नमस्कार. जसं की मित्रांनो, साऊंड क्षेत्रात सर्वाधिक लागणारी गोष्ट ही जी मेंटेनन्स होती आणि सर्व साऊंड व्यावसायिकांना लागते ती म्हणजे डायफ्राम. तर आपल्याकडं प्रेशर एच एफ चारशे वॅट त्याची ही डायफ्राम आहे, ती आपल्याकडे उपलब्ध आहे, ती डिस्प्लेला सुद्धा आपण ठेवलेली आहे. व त्याचप्रमाणे four point nine zero B M S त्याची ही मिडची डायफ्राम आहे, ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, डिस्प्लेसाठी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर four point nine zero H एफसाठी लागणारी डायफ्राम ती सुद्धा इथं आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दीडशे वॅट जो प्रेशर मिड आहे आपला त्याची सुद्धा डायफ्राम आपल्याकडं उपलब्ध आहे, डिस्प्लेला सुद्धा आपण कस्टमरसाठी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे जसं प्युअर एच एफचे जे काही डायफ्राम आहेत, जसं seven fifty, eight fifty, T N त्याचे बारके फोर फिफ्टीपासून सेवन फिफ्टीपर्यंत जे काही प्युअर एच एफ आहे त्याच्या सर्व डायफ्राम आपल्याकडं इथं उपलब्ध आहेत, तुम्ही पाहू शकता.
जे काय महत्त्वाचा डी बी एक्स जो क्रॉसओव्हर असतो तर तो पण आपल्याकडे अवेलेबल दिसतो. त्यामध्ये आपल्याकडे कोणकोणते व्हरायटीज आहे आपल्या सांगा.
आपल्याकडे डी बी एक्समध्ये C X three six double zero हे एक सुद्धा मॉडेल आहे. जसं की सर्वांच्या परिचित व सर्वांना लागणारं टू सिक्स्टी तेही मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे दास्का कंपनीचा टू सिक्स्टी तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे काही जण युनिक क्रॉसर यूज करतात त्यांच्यासाठी ब्रिटिशचा three point six, four point eight असे चार प्रकारचे मॉडेल आपल्याकडं आर एन कॅबिनेट प्रो ऑडिओमध्ये उपलब्ध आहे.
भाई लोग कहाँ से आए हो? एम पी से आए हो? अच्छी बात है.
तर मित्रांनो, तुम्ही इथे सेटअप असे बघू शकता. इथं ऑलरेडी जे आपल्याला प्लाझ्मा दोन बेस दोन टॉप आणि इथे इथेच एल एफमध्ये आपल्याला दोन बेस दोन टॉप आपल्याला बघायला भेटतात.
मित्रांनो, हा सेटअप दोन प्लाझ्मा एकवीस इंची व कॉम्पिटिशन लेवलचे साडेचार फुटी टॉप हा आपल्या इकडून डिस्पॅच होण्यासाठी नांदेड इथे एस व्ही एस ब्रदर यांनी हा आपल्याकडे सेटअप तयार करण्यासाठी टाकला होता. त्यांचा पूर्ण सेटअप हा इथं तयार झालेला आहे. हा कॉम्पिटिशन लेवलसाठी आपण वापरू शकतो, जसं की रिव्हर्स गाडीवर वगैरे हा एकदम बेस्ट पर्याय सर्वजण वापरतात, त्याच पद्धतीने हा सेटअप आहे.
ओके. आणि आता तुमच्या पाठीमागं पण आपल्याला एक सेटअप बघायला भेटतोय जो पार्नियरवाला फाय प्लस म्हणून, याच्याबद्दल काय थोडक्यात सांगाल?
होय. नमस्कार मित्रांनो, ज्या ग्राहकांचं ज्या ज्यांना आवड आहे साऊंड क्षेत्राची पण काही फायनान्शियल ताकद कमी पडते, त्यांना ह्या व्यवसायात उतरायचे, त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे. जसं की दोन बेस दोन टॉप, तुम्ही इथं एक सहा सात लाखापर्यंत, चार लाखापासून सात लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करून असा हा सेटअप तुम्ही तयार करू शकता व व्यवसायात सुरुवात करू शकता. हा फाय फायर प्लस पारनेरवाला हा सेटअप त्यासाठीच आपल्याकडे डिस्पॅच होण्यासाठी तयार झालेला आहे.
तर मी
त्याचप्रमाणे हा सेटअप तुम्ही ह्या सेटअपला काही मोठ्या गाड्यांची गरज नाही, जसं टेम्पोची वगैरे, हा आपण पिकअपमध्ये मॅक्झिमममध्ये सुद्धा हा टाकू शकतो. ज्यांचे ज्यांना आवड आहे की साऊंड क्षेत्र करायचंय, साऊंड व्यवसाय आपल्याला सुरुवातच करायची, त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे.
सुरुवात राईट राईट म्हणजे ते बघू शकता एल एफमध्ये जर तुम्हाला सुरुवात करायची ना की तुम्हाला मोठा पण सेटअप घ्यायचा नाही, सुरुवात एक करायची, एक चांगली सुरुवात म्हणून बघायची आपल्याला, तर असं दोन बेस आणि दोन एल एफ किंवा दोन बेस दोन टॉपमध्ये आपल्याला हा सेटअप आपल्याला बघायला भेटतो. तर नक्कीच ज्याला कोणाला सुरुवात करायची असेल तर त्यांनी नक्की अशा पद्धतीचा सेटअप घेऊन सुद्धा तुम्ही चांगला चांगली अशी सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, सध्या आपण आहे आर्यन साऊंड अँड कॅबिनेटचं असणारं जे काही आतमध्ये असणारं जे ऑफिस, तर हेच इथे असं केबिन बघायला भेटतं. खूप आपल्याला आमच्या व्ह्युअर्सना ज्यांना साऊंड अँड कॅबिनेट हवे होते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरला आहे, कारण की त्यांना एकाच ठिकाणी असे जे काही साऊंड मॅन्युफॅक्चरिंग आणि जे काही ॲक्सेसरीचं शॉप होतं, तर हे सगळं मोठं असं गोडाऊन आणि मोठं असं ॲक्सेसरीज असणार पुण्यात असणार हे मस्त असं गोडाऊन, तर हे आपल्या आपल्याला खूप साऱ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघितल्या आणि याची चांगली माहिती आपल्याला भेटली आहे.
आपलं यापूर्वी सगळ्यात आपली जी सुरुवात ती साऊंड ॲक्सेसरीज, जसं की स्पीकर रिपेअरिंगच्या कामापासून आपण सुरुवात केली शिक्रापूर या ठिकाणी. त्याच्यानंतर साऊंड व्यावसायिकांना लागणाऱ्या केबल्स, स्पीकर, ॲम्प्लिफायर असं ग्राहकांच्या मागणीनुसार आपण ह्या पण गोष्टी ठेवायला सुरुवात केली.
त्याच्यानंतर ग्राहकांचा आपल्याला चांगला प्रतिसाद भेटला. सुरुवातीपासून आपण जी छोट्या छोट्या वस्तूपासून सुरुवात केली, त्याच्यानंतर कस्टमरच्याच मागणीनुसार की आम्हाला सिस्टम बनवून भेटेल का, या गोष्टी भेटतील का, त्यानुसार मग विचार केला की आपण पूर्ण सेटअपसुद्धा देऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्यानुसार आपण सुरुवातीला सिस्टम दिल्या, त्या आपल्या वाजल्या, ग्राहकांचा बी आम्हाला प्रतिसाद एकदम चांगला भेटला.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेवढ्या आत्तापर्यंत सिस्टम दिल्यात त्या कमीत कमी मेंटेनन्स होईल अशाप्रमाणे आपण भरपूर अशा सिस्टम RN CABINET या नावाने दिलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर ग्राहकांनी आपल्याला सांगितलं सिस्टम पाहिजे, त्याची मागणी चांगली होऊ लागली. कॅबिनेटचं आम्ही केंदूर या ठिकाणी सुरुवात केली, त्याचाही आम्हाला प्रतिसाद चांगला भेटला.
हम्म.
भरपूर ठिकाणी आपण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कॅबिनेट आपल्या गेल्या, सिस्टम गेल्या. त्याच्यानंतर जागेची कमतरता तिथं भासू लागली. आपण एक वीस बाय तीस या एवढ्याच जागेमध्ये कॅबिनेटचं काम चालू केलं होतं.
हम्म.
तिथं जागेची कमतरता भासू लागली. शिक्रापूरला शॉप आणि ह्या अशी जागेची बी अडचण झाल्यामुळं व शॉप नंतर आमच्या एक डोक्यात कल्पना आली की शॉप आणि मॅन्युफॅक्चरिंग कॅबिनेट जर आपण एकाच जागेवर घेतलं तर त्याचा कस्टमरला सुद्धा फायदा होईल की एकाच जागी ज्यांना कॅबिनेट हवे असतील ते कॅबिनेटसाठी एका ठिकाणी येतील, ज्यांना जसं की केबल्स, डायफ्राम, स्पीकर अशा काही साऊंड ॲक्सेसरीसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सुद्धा आपल्याला एकाच जागी उपलब्ध करून देता येतील.
हम्म. हम्म.
आणि बऱ्याच ठिकाणी पाहिलं की अशी दोन्ही पण एकाच ठिकाणी बऱ्याच बहुतांशी कमीत कमी कस्टमरला भेटत नव्हतं की कॅबिनेट सुद्धा आणि साऊंड ॲक्सेसरी सुद्धा.
हम्म. हम्म.
हीच कमतरता ओळखून आम्ही एका ठिकाणी हा व्यवसाय परत करण्याचं ठरवलं. तर जागेचा शोध घेतला असता पुणे नगर रोडला पेरणे फाटा इथं आम्हाला व्यवस्थित जागा भेटली.
हम्म.
आपल्याला व्यवसायासाठी जेवढी जागा लागत होती हायवेटच तेवढी जागा आम्हाला भेटली व पेरणे फाटा या ठिकाणी आपण हा व्यवसाय आता चालू केला. इथे चालू करून दोन महिने झाले, इथं सुद्धा चांगला प्रतिसाद कस्टमरचा आम्हाला भेटत आहे. साऊंड व्यावसायिकांची चांगली साथ अशी भेटत आहे. मी सर्व साऊंड व्यावसायिकांना विनंती करेन, जर तुम्हाला जे काय हवं असेल तर तुम्ही RN कॅबिनेटला व्हिजिट करू शकता, पाहू शकता. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतील त्या गोष्टी तुम्हाला नक्कीच आम्ही चांगल्या व व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला आम्ही इथे देऊ. बहुत असे कस्टमर आहेत की ते लांबून लांबून येतात व त्यांना पुण्याला यायला परवडत नाही किंवा मटेरियल नेण्यासाठी त्यांचा वेळ जातो.
हम्म.
तर त्यांच्यासाठी आपण एक अशी व्यवस्था केलेली की ट्रान्सपोर्ट, तुम्ही फोनवर जरी आम्हाला काही ऑर्डर केली व पेमेंट केलं तर तुम्ही तुमच्या जिथं राहता त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सपोर्टद्वारे आपण माल इथून तुम्हाला खात्रीशीर पाठवू शकतो अशी. आणि असा इथून पेरणे फाटा या ठिकाणून आम्ही बऱ्याच ठिकाणी माल आतापर्यंत पाठवलेला आहे. ज्यांना असं वाटत असेल की आपण येऊ शकत नाही, की येण्या जाण्याचा वेळ नाही किंवा खूप लांब होते, तर तुम्ही आम्हाला फोनवर संपर्क करू शकता. त्याद्वारे आम्ही तुम्हाला ट्रान्सपोर्टद्वारे तुम्हाला जागेवर तुमच्या गावामध्ये त्या वस्तू पोहोचवू.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आपल्याकडं सेटअप कशा पद्धतीने अवेलेबल, म्हणजेच समजा कोणाला नॉर्मल सेटअपपासून कॉम्पिटिशन लेवलपर्यंत कसं कसे कोणकोणत्या रेटमध्ये कोणत्या असं?
हो, नॉर्मल ज्या कस्टमरसाठी ज्यांना खरं व्यवसायाची फक्त सुरुवातच करायची, अशा कस्टमरला आपण पाच लाखापासून सुद्धा आपल्या इथं सिस्टम बनवून दिले जातात. ज्यांना ज्यांच्याकडं फायनान्शियली कमी आहे पण या साऊंड क्षेत्राची आवड आहे व तो व्यवसाय पण करायचा आहे.
हम्म.
आणि नक्कीच तुम्हाला आपल्या कस्टमरसाठी एक गोष्ट सांगू शकतो की साऊंड हा फक्त नाद नाही आहे. आज असंख्य तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, की शिक्षित असून सुद्धा जॉब नाही आहेत, त्यांच्यासाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही गुंतवणूक करून चांगला व्यवसाय करू शकता.
हम्म. जो
ज्यांच्याकडे भांडवल कमी ते दोघं जण एकत्र येऊन सुद्धा हा व्यवसाय चांगल्या पद्धतीत करू शकतात. म्हणजे
ठीक आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जर समजा कोणाला एक अठरा इंची सेटअपमध्ये हवं किंवा प्लाझ्मा सेटअप आहे दोन बेस दोन टॉप, तर आपल्याकडे काय रेट असेल?
आपण जर दोन बेस दोन टॉप पाहिजे असतील रेग्युलर तर आपण चार लाखापासून त्याची सुरुवात आहे.
सुरुवात. ओके.
एक आठ लाखापर्यंत तो चांगल्या पद्धतीचा सेटअप बनवू शकतो. आणि जसं की कॉम्पिटिशन लेवलचा एक चौदा लाखापासून सुरुवात आहे, तीस लाखापर्यंत चांगला सेटअप बनवू शकतो.
भेटू.
त्याच्या पुढे सुद्धा आहे, पण जशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार आपण ते करू शकतो.
ओके. तर नक्कीच आता हे तुम्हाला थोडक्यात बेसिक माहिती तुम्हाला समजते. सेटअप तुम्हाला चार ते पाच लाखापासून तुम्हाला नॉर्मल सेटअपपासून जवळ दहा चौदा पंधरा वीस लाखापर्यंत तिथून पुढे जेवढं तुमचं बजेट आहे त्याच्या हिशोबाने तुमच्या रिक्वायरमेंट रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला सेटअप इथे बघायला भेटेल. सेटअप तुम्हाला बनवून भेटेल. जे असणार सॉरी जे साऊंड अँड कॅबिनेट मॅन्युफॅक्चरिंग आणि जे काय आता आपण जे मोठं असं शॉप बघितलं, जे काय साऊंड ॲक्सेसरी असणार जे शॉप बघितलं, तर याचं असं एक्झॅक्ट असं लोकेशन कुठे आहे?
हे लोकेशन पुणे नगर रोडला पेरणे फाटा, जवळची ओळख म्हटलं तर भीमा कोरेगाव जो विजयस्तंभ आहे त्या ठिकाणी विजयस्तंभाच्या थोडंच पुढं हे आपलं लोकेशन आहे. आपलं मॅपला देखील रजिस्टर आहे. जर मॅपला R N cabinet and pro टाकलं तर मॅपवर देखील ते आपलं लोकेशन मिळू शकतं.
वरती सर्च करून तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट पोहोचू शक पोहोचू शकता. तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की तुम्हाला आवडला असेल तर आर एन साऊंड अँड कॅबिनेटला कोणाला व्हिजिट करायचं असेल किंवा तुम्हाला जे प्रॉपर वर्क आहे ते तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही सेटअप तुम्ही ठरवू शकता. नक्कीच मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक द्या, नक्की कमेंट पण करा आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. आपला साऊंड लाईन रिलेटेड असणारा जो कंटेंट आहे तो प्रत्येक साऊंड लवरकडे ज्यांना ज्यांना आवड आहे या साऊंडची तर त्याच्याकडे पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. अशाच वेगवेगळ्या जे कॅबिनेट्स आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये तर त्यांना मी व्हिजिट करून तुमच्यापर्यंत चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच चॅनलला नक्की आता सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.